नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, कविवर्य विंदा करंदीकर यांनी असं म्हटलं आहे, देणाऱ्यांनी देत राहावे आणि घेणाऱ्यांनी एक दिवस घेता घेता घेणाऱ्याचे हात घ्यावे. त्यामध्ये त्यांचा खरं तर एक दिवस घेणाऱ्याचे हात घ्यावे हे सांगण्यामागे त्यांचा अर्थ जो आहे, उद्देश जो आहे तो उदात्त आहे, व्यापक आहे, की त्याचे गुण जे आहेत, दातृत्वभाव, तो दातृत्वभाव प्रत्येकामध्ये यावा अशा तऱ्हेचं त्यांचा तो विंदा करंदीकरांचा हेतू आहे. म्हणजे त्याची वृत्ती, त्याचं मन, त्याचं उमदेपण देणाऱ्याचं ते तुम्ही घ्या आणि त्याचा भावार्थ त्या पा पाठीमागं आहे ते तुम्ही घ्या असं त्यांना सांगायचं आहे. परंतु खरंच देणारा देतोय ते कोणत्या उद्देशाने देतोय, त्यातला आपण एक खरं तर सामाजिक विधायक हेतू, सेवाभाव हा एक वेगळा दृष्टिकोन झाला. परंतु देणारा देतोय म्हणून घेणाऱ्याने केवळ घेत राहावं का, हाही मोठा प्रश्न आहे. ह्याचं कारण देणारा देत असतो ते ठीक आहे, एखाद्या वेळेला एखाद्याला खरंच गरज म्हणून, मदत म्हणून ती मदतीची गरज असते, हातभाराची गरज असते, त्यावेळी तो हातभार आणि ती मदत करणं हे क्रम क्रमप्राप्त ठरतं आणि ते गरजेचं असतं. ते कारण का, तर त्या व्यक्तीला किंबहुना त्या समाजाला आयुष्यात उभं राहण्यासाठी, त्या कुटुंबाला उभं राहण्यासाठी, पुन्हा उभं राहण्यासाठी, उभारी देण्या उभारी येण्यासाठी त्याला एक मदत करणं, हातभार लावणं एक सदिच्छा म्हणून आणि एक माणुसकीच्या नात्याने मदत करणं हे गरजेचं असतं. परंतु अशी मदत दररोज करत गेलो, नेहमी करत गेलो तर काय साध्य होणार आहे? तर त्यातला तुमचा जो मूळ उद्देश आहे, सेवा कार्याचा मूळ उद्देश, मदत करण्याचा पाठीमागचा मूळ उद्देश हा कधीही साध्य होणार नाही. त्यामुळे एक सेवा कार्य आहे, मदत करणं हे एक आहे आणि दुसरं त्या माणसाला उभं करणं हा हेतू आहे. म्हणजे गांधीजींनी जे सांगितलं विश्वास संकल्पना, ते मदत करणं हे कुठ कुठपर्यंत, कोणत्या मर्यादेपर्यंत, तर तो उभा राहीपर्यंत. आई बाळाला काय करते, मुलाला काय करते, तर मूल लहान असतं त्याचा आधी हात धरते, नंतर हात हळू सोडून देते. तो स्वतःच्या पायावर सक्षम झाला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा राहायला पाहिजे, समर्थ झाला पाहिजे.
हा तिचा दृष्टिकोन असतो, हा हेतू असतो. कारण मुलाला आपण या किती दिवस आधार देणार आहोत? आयुष्यभर आधार द्यावा आधार द्यावा लागणार आहे का आपल्याला आणि देऊन चालणार आहे का? असा हेतू असतो. तो सक्षम होणं हे गरजेचं असतं. तसंच एखादी व्यक्ती, कुटुंब, समाज आणि देश या बाबतीतही हा नियम लागू आहे. त्यामुळे गांधी विनोबांचं जे कार्य होतं, जो उद्देश होता आणि जी विचारसरणी होती की एकीकडे सेवा कार्य आणि निर्माण कार्य, मदत करणं त्याला ही सेवा झाली, ती एकदाच करायची असते, दोनदा फार तर करायची असते, परंतु त्या मदतीने तो उभा राहायला पाहिजे, त्याला कायमचं काम दिलं पाहिजे, त्याच्या हाताला कायमचं काम दिलं पाहिजे. ते झालं आणि त्या माध्यमातून तो मनुष्य उभा राहायला पाहिजे, ते झालं निर्माण कार्य. म्हणून त्यासाठी त्यांनी खादीचा शोध लावला होता. चरख्याच्या माध्यमातून सामान्य माणूस उभा राहील, त्याच्या हाताला काम मिळेल, हे झालं निर्माण कार्य. मंडळी, सरकार जे जनतेला फुकट देतं ते जनतेने किती काळ घ्यावं, का घ्यावं, कशाकरता घ्यावं आणि सरकारचा हेतू त्यामध्ये काय असतो? खरंच सरकारचा त्यामागे उदात्त हेतू असतो का? की सरकारचा त्यामागे, सरकार कोणतंही असो, पक्ष कोणताही असो, ह्यांचा उद्देश एकच असतो, जनतेला फुकट देण्यामागे. फुकट देणं म्हणजे जनतेला थोडक्यात आमिष दाखवणं, प्रलोभन दाखवणं आणि त्या माध्यमातून त्यांची मतं घेणं, आपली निवडणुकीचा मार्ग सुलभ करणं, सोपा करणं. त्यासाठी केवळ निवडून येण्यासाठी केवळ ही आश्वासनांची, सवलतींची खैरात केली जाते आणि अमुक फुकट देऊ, तमुक फुकट देऊ, तुम्हाला एवढे पैसे देऊ दर महिन्याला, ही गोष्ट देऊ, ती गोष्ट देऊ, आणि ते दिलंही जातं. पण त्यांनी खरंच आमचा समाज हा स्वावलंबी होणार आहे का, होत आहे का? स्वावलंबी, स्वयंसिद्ध असा आमचा समाज होणार आहे का? तर होणार नाही आहे. तुम्ही समाजाला, म्हणजे सरकारनी खरं तर समाजाला सक्षम बनवायचं आहे, स्वावलंबी बनवायचं आहे. ह्याऐवजी सरकार त्याला वारंवार मदत करून समाजाला दुबळं बनवतोय, परावलंबी बनवतोय, परस्वाधीन बनवतोय. त्यामुळे त्याला सारखी मदतीची सवय लागते की काय आपण करण्याची गरज आहे, काय करण्याची आपण गरज नाही. सरकार आहे, सरकार आपसूक आपल्याला देणार आहे, कारण लगोलग निवडणुका आहे. लोकसभा गेल्यावर विधानसभा येते, विधानसभा गेल्यावर लगेच महापालिका येतात, महापालिका गेल्यावर नगरपालिका येतात, नगरपालिका गेल्यावर ग्रामपंचायती येतात. ह्या सारख्या निवडणुका या असतातच. त्यामुळे आपल्याला सरकार कायम देत राहणार आहे, फुकट पैसे देणार आहे, फुकटच्या वस्तू देणार आहे, फुकटच्या धान्य देणार आहे. त्यामुळे आमची शेती ओस पडलेली आहे, खेडोपाडी शेती ओस पडलेली आहे, कुणी शेती करायला मागत नाही आहे, कारण करायचं कशाला? पण हे आम्हाला कळत नाही आहे.
की आज आम्हाला सरकार देते ते कुणीतरी करते म्हणून देतंय. उदाहरणार्थ हरियाणामध्ये, पंजाबमध्ये, गुजरातमध्ये तिथे कुणीतरी शेती पिकवतंय, कुणीतरी मोठ्या प्रमाणात पिकं घेतंय, म्हणून आम्हाला त्यातला काही भाग इकडे मिळतो आहे. उद्या ह्यांनी जर ठरवलं, हरियाणानी, पंजाबनी, गुजरातनी, यांनी जर असं, उत्तर प्रदेशनी यांनी जर असं ठरवलं की आम्ही शेती करू, आमच्यापुरती करू, तर आमची काय स्थिती होईल? हाही आम्ही विचार केला पाहिजे. परदेशातनं आम्ही मग किती आयात करणार आहोत आणि ती परवडणार आहे का आम्हाला? परकीय चलनाचं काय होईल? परकीय गंगाजळीचं काय होईल? ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे पुन्हा महागाईलाच निमंत्रण आहे, वस्तूंचा तुटवडा होणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही गृहीत धरल्या पाहिजेत की आमची आता शेतीची काम करण्याची सवय निघून जाते आहे. शेती तर ओस पडलेलीच आहे, पण कामाची पण सवय निघून जाते आहे. का तर असेल हरी तर देईल खटल्यावरी. म्हणजे आता कोण देतंय? हरी म्हणजे सरकार. आता हरीची जागा कोण घेते? सरकार घेतंय. की सरकार आम्हाला सगळं देतंय, म्हणजे सरकारने आमचा समाज दुबळा कर करण्याचा विडा उचललेला आहे का? मग होतंय काय की सरकार समजा आत्ता हे सरकार आहे, मग उद्या निवडणुका जाहीर झाल्या तर समोरचा समोरचा पक्षही मुद्दाम ह्यांच्या डबल त्यांना आश्वासन देणार, दुप्पट आश्वासन देणार आहे आणि दुप्पट गोष्टींची सवलत जाहीर करणार आहे. त्याला आपण कसं आपण निवडून येऊ, निवडणूक आपल्याला कशी सोपी जाईल, हा त्यांचा हेतू असतो. कुठल्या विरोधी पक्षाचा, सत्ताधारी पक्षाचा, सत्ताधारी पक्षाला सत्तेत टिकून राहायचं असतं आणि विरोधी पक्षाला सत्तेत निवडून यायचं असतं, सत्ताधाऱ्यांची जागा घ्यायची असते. तेव्हा दोघेही सारखेच, दोघेही आश्वासनांच्या बाबतीत, या सगळ्याच्या बाबतीत सारखेच असतात. हा गेला की तो येणार, तो गेला की हा येणार आणि हेच करणार. त्यांना आपला समाज हा स्वावलंबी व्हावा, सक्षम व्हावा, त्याने स्वतःचा रोजगार निर्माण करावा किंवा त्याला आपण रोजगार रोजगार निर्माण करून द्यावा असं सरकारला का वाटत नाही? त्याच्या हाताला आपण काम द्यावं आणि फुकटच्या सगळ्या योजना बंद कराव्यात. परस्वाधीनता त्यांच्यावर जी आपण लादलेली आहे, पराव परावलंबी त्यांना जे आपण बनवत आहोत, दुबळे बनवत आहोत, ते आपण सोडून दिलं पाहिजे असा सरकारने निर्धार करायला हवा. तरच आपला समाज हा जो आपला समाजाचं आपलं चित्र जे गांधीजींनी पाहिलं, सानवजींनी पाहिलं, आचार्य विनोबांनी पाहिलं, सरदार पटेलांनी पाहिलं, नेताजी सुभाषचंद्र बोसांनी पाहिलं, ते सा ते साध्य होईल. अन्यथा आम्ही फक्त फुकट घेत राहू, आम्ही फक्त फुकट घेत राहू, अधिकाधिक परावलंबी बनू बनू आम्ही दुबळे बनू, आमची शेती वगैरे ओस पडेल, निष्क्रिय समाज बनेल. निष्कर्म निष्क्रिय समाज काय कामाचा? अशाने राष्ट्र घडेल का?
अशाने आमचं राष्ट्र, आमचा समाज हा सशक्त सक्षम बनणार आहे का? फुकट देण्याची सवय लागल्याने आमचा समाज सक्षम आणि स्वावलंबी आणि सशक्त हा बनणार आहे का? <clears throat> आणि आमच्या ज्या महापुरुषांची आमची इच्छा होती की हम होंगे कामयाब एक दिन, ते कधी होणार? असा एक दिन येणारच नाही आहे. कारण आमचं सरकारच आत्ता सरकारने विचार करण्याची गरज आहे की पारतंत्र्यात असताना आम्ही जे एक भव्य स्वप्न पाहिलं होतं आमच्या महापुरुषांनी आणि ज्या क्रांतिकारक कारक जे क्रांतिकारक देशासाठी फासावर गेले, ज्या क्रांतिकारकांनी गोळ्या झेलल्या देशासाठी, स्वातंत्र्यासाठी, ते सर्व क्रांतिकारक महापुरुष ह्या सगळ्यांनी एक भव्य दिव्य भारताचं स्वप्न पाहिलं होतं, आदर्श भारताचं स्वप्न पाहिलं होतं, स्वावलंबी भारताचं स्वप्न पाहिलं होतं, श्रमनिष्ठ समाजाचं स्वप्न पाहिलं होतं. तो समाज कसा निर्माण होणार? तो समाज जर तुम्ही फुकटची सवय लावाल, फुकट वस्तू देण्याची सवय लावाल, तर असा समाज कधीही स्वावलंबी बनणार नाही, बनू शकणार नाही. अशा समाजाच्या तुम्ही सवलती जेव्हा काढून घ्याल, असा समाजाला फुकट देणं तुम्ही जेव्हा बंद कराल, तेव्हा त्याचे दुबळेपण जाईल, त्याची निष्क्रियताही जाईल आणि तो सक सक्रिय होईल आणि तो परत पुन्हा शेतीकडे किंवा काम करण्याकडे वळेल. त्या मंडळी, आपल्याला काय वाटतं? खरंच सरकारने कायम सवलतींची खैरात द्यावी का? किंबहुना सरकारने सतत फुकट द्यावं का? धान्य फुकट द्यावं का? खरंच अगदीच जे गरजू आहेत, अगदीच गरजू आहेत, वंचित घटक आहेत, त्यांना द्यावं. परंतु ह्यामध्ये खरं तर होतंय काय, वंचित नसणारे, गरजू नसणारे त्याच्यामध्ये संधी साधतात. ही अशा मुख्य चुकीच्या गोष्टी घडत आहेत की जे वंचित नाही आहेत, गरज नाही आहे, गरजवंत नाही आहे, ते जिथं मुख्य म्हणजे सगळ्याचा लाभ घेतात, संधी ह्या सगळ्या सवलतींचा लाभ घेताना दिसतात. त्यामुळे समाज खरंच असा घडावा का? आपल्याला नेमकं काय वाटतं? आपण जरूर याच्यावर अभिप्राय नोंदवा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.